मागच्या एका ट्रिकमध्ये आपण ज्या डायग्राममध्ये चौकोन चौरस मोजले होते त्याच्यामध्ये बॉक्सेसची संख्या ही समप्रमाणात म्हणजे 3x3 किंवा 4x4 किंवा 3x3 4x4 होती. पण जर समजा ती संख्या वेगळी असेल तर करायचं काय? तर मेथड आपण युटिलाइज करू आपली सेम. पहिल्या कोपऱ्यामध्ये इथे 1, नंतर 2, इथं 3, इथं 4 आणि ह्या कॉलममध्ये 1, 2 आणि 3 हे नंबर्स पहिले टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर चौकोन कसे मोजायचे तर यांची आडवी बेरीज करायची. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 आला इथं 10. उभी बेरीज काय असेल तर 3 आणि 2 5 आणि 1 इथं आला 6. तर आडवी बेरीज आहे 10, उभी बेरीज आहे 6, दोघांचा गुणाकार केला 10 सक 60. या आकृतीमध्ये 60 चौकोन असतील. परंतु चौरस म्हणजे चारी बाजू समान असलेल्या डायग्राम्स किंवा आकृत्या किती, तर ते कसं करायचं? क्रॉस मल्टिप्लिकेशन. पण ते करताना काळजी घ्यायची. इथं शेवटला 3 आहे, इथं शेवटला 4 आहे. पहिली जोडी बनते 3 आणि 4 या दोघांची, तर 4 त्रिका आला इथं 12 प्लस त्याच्यानंतर याच्या मागे 2, याच्या मागे 3, इथं 2 आणि 3 या दोघांची एक जोडी बनते, 3 2 इथं आलं 6. आणि मग जे दोन कार्यकर्ते एका लाईनीमध्ये शिल्लक राहतात 1 आणि 2, तर त्यांच्यामध्ये मोठा कोण, तर त्यांच्यामध्ये मोठा कोण, तर तसं मेन्शन करतो मी इथं मॅक्सिमम ऑफ 1, 2, 1 आणि 2 या दोघांमध्ये मोठा कोण, तर आपल्याला लिहायचं आहे तिथे 2. ठीक आहे, तर आन्सर असेल इथं 12 अधिक 6 अधिक ह्या दोघातला 2 म्हणजे 12 6 18, 18 2 इथं 20. तर चौकोन असतील 60 आणि चौरस असतील 20. आता याच पद्धतीने आपण दुसरा प्रश्न बघूया. या कोपऱ्यामध्ये समजा आपण इथे 1 टाकलं, इथं 2, इथं 3, 1 2 3 4 आणि 5. आडवी बेरीज पाहिली तर 3 आणि 2 5 आणि किती आला 6. उभ्या बेरजेमध्ये इथपर्यंत 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 आला इथपर्यंत 15. आडवी बेरीज 6, उभी बेरीज 15, 15 सख केलं की इथं 90 चौकोन असा आपल्याला आन्सर मिळून जाईल. परंतु चौरस काढताना एक काळजी घ्यायची, कसं आहे का, शेवटचा नंबर 5, शेवटचा नंबर 3, त्या दोघांची जोडी बनवली, 5 त्रिक इथं आला 15 प्लस त्यानंतर सेकंड लास्टमध्ये इथं 4 आणि 2ची जोडी बनली, इथं आला 4 2 इथं 8. परंतु 1 2 3 या तिघांपैकी मोठी संख्या कोणती, या तिघांमध्ये मॅक्सिमम नंबर कोणता, त्या तिघात मोठी संख्या आहे 3, इथं घ्यायचं आहे 3 आणि आन्सर असेल आपलं 15 आणि 8 आला इथं 23, 23 आणि 3 आला इथं 26. या आकृतीमध्ये 26 चौरस असतील. याच पद्धतीने प्रश्न क्रमांक 3चे चौकोन किती आणि चौरस किती हे कॅल्क्युलेट करा आणि आपलं उत्तर कमेंटमध्ये टाईप करून सांगा. Thank you.